वाटोळं केलं पर्यटक सगळे पळवून लावले. हा, सगळ्या पर्यटकावरती कुंभारवाडी अडवतात, पुढे जायचा नाही, पुढे जायचा नाही. होय तर.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मालवण सिरीज चालू आहे आणि मी आता उभा आहे ॲक्च्युअली मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर. सो मालवणच्या किनाऱ्यावरच निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही आता चाललो आहोत मालवणच्या मच्छी मार्केटमध्ये. आणि कारण आत्तापर्यंत मालवणला आल्यापासून आम्ही मच्छी खाल्लेले, नॉनव्हेज टाळलेलं आहे, कारण देवदर्शन करत होतो. पण मालवणला आलो आणि मच्छी नाही खाल्ली तर काय अर्थ आहे. त्यामुळे आता मच्छी घेण्यासाठीच खास आम्ही इथे आलेलो आहोत. तर चला जाऊ मालवणच्या मच्छी मार्केटमध्ये. सीगल पक्षी आहे.
Pink champagne, I'm totally vibing. It's true what they say, it's all about timing. I'm doing okay for the first time in a while. Can't help but love my style, just caught in the feeling. So much glitter, you can't forget her, a superstar. Like ooh, we just get better, our dreams get bigger, and we won't stop. Like ooh, hey, you've come this far, so dance till the sunrise and throw the confetti like, hey, you know who you are, so dance till the sunrise and throw the confetti like, confetti like, confetti like. 1980, purple Mustang. I'm feeling myself tonight. Yeah, I'm doing okay for the first time in a while. Can't help but love my style. There's so much glitter, you can't forget her, a superstar.
So समोर जी इमारत दिसते ती आहे मालवण मच्छी मार्केटची इमारत.
ओके, तर चला आपण आज जाऊया आणि बघूया आतमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी आपल्याला भेटते, कारण की दुपार झालेली आहे. मला वाटत नाही जास्त काही भेटेल, कारण बहुतेक सगळ्या कोळींनी ह्या धंदा बंद करतायत आता.
चिंगळा असो, बांगडे असो.
हे मला वाटतं खारे करून ठेवतात, मीठ वगैरे लावून ठेवतात.
मार्केटच बंद करतले उद्यापासून.
बांगडे ना,
होय बांगडे.
बंद बंद अजून नाही असा, मार्केट चालू असा.
मग
मार्केट बंद बिन काही एक नाही असा.
लोकांका बाहेर सांगतो मालवण बंद असा.
अवघित बाहेर काय येळ्याक दर्यात लोक धंद्यात जातात, मासे बिशे सगळे हाडतात, दर्यात जातात. आज मासे बांगडे खापी सुंगटा आज गावली असत. कोणी एकान बंद करूक नाही असं, सगळा चालू असा. ती बोटी जी इलत ना ते बोटी आता मार्ग दिलेलो हे वाटतं बा तुम्ही असे जावा धंदो काय कारण मासे हाडून नाही तर खाऊन या.
ही मला वाटतं ढोमी आहेत ना? हो, ढोमीच आहेत. आणखी पुढे जाऊन बघूया आणखी काय मच्छी मिळते का.
ते 100
हे इकडे
नाही रे, आज कमी होते मासे.
हे काय ही तारली आहे काय आहे?
ही पातांची आहे, पातळ ती कवळी, आणि हे सौंदाळे, ते तारले 50 नाही ते 50 ताजे.
सौंदाळे, तारले.
हे जे हे 100 नाही दाखवू.
ती 500 4 हजाराची 8.
पापलेट आणि बांगडे. आणि ह्या कुठचा मोठा काळा आला?
तो गोबरो गरगरवून काढलो दर्येला.
गोबरा मासा, गोबरा मासा.
एवढा मोठा होतो तो <laughs> माहिती आहे.
गोबरा आई घेते कधी
मोठा होतो.
बघलंय मी, बघलंय, माका माहिती आहे.
कधी.
मग हयचो असा आम्ही कट्यावरचो असा.
हे प्रॉन्स, मागळे,
पाहुणे रे त्यांका दाखवू गेलंय. पाहुण्यांका बघू शूटिंग करूक होय ना, त्यांका दाखवू गेलंय मी.
कोलबी कशी?
पक्षान मोठो मोठी हा कोण मी 400 देऊयात पैसे बरी येताली. भैय हे बघ.
हे आवशी काय तर सांगा ना आमका.
थांब रे, लावून दाखवते खंय तर
देखो देखो आमका लावून देखो. काय या लोकांनी सगळ्या वाटोळा केल्या ठेवल्या, पर्यटक सगळे पळवून लावले.
हम्म.
हा सगळ्या पर्यटकावरती कुंभारवाडी अडवतात, पुढे जायचा नाही, पुढे जायचा नाही.
हम्म.
होय तर
खूप लावलंय 500 घे. घे चल. खावा.
कसे?
500 रुपये
500.
मोठे प्रॉन्स होते बघ आणि लावलंय खूप.
असा खपले. यावशी काय तर आमका समजून दे.
असं
गाव हयचो असं मी पाहुण्यांका असा काय आमका काय तर ते समजून दे.
घे रे, घे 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 चल घे.
500 रुपये जामच होतं.
आमका एक नाही घालणार, घे चल.
बस ना.
500चे?
हम्म.
भरपूर आहे. घे ताजे आहेत ना, लोक मारतील आमका घराकडे पाहुणे.
एकदम.
हा, आम्हाला समजत नाही काय, घरी जाऊन मग आई बोंबलेल.
रे बाळा ताजी होते माझ्या सोने.
<laughs>
दे.
आम्ही काढून टाकतो होती, उद्या येऊ की दिल्याने तर बरी म्हणून तुका इतकी लावलोय, माकाय ना गावली हो.
कधी इली कोलबी? इली कधी?
संध्याकाळची बोटीची.
कालच्या?
हो ना, तर कशी असतली हय नाही एका गावनं बोटीन काल गावतात बाळा. धर, डबल पिशी घालूया.
मावशी, मी उद्या येतो ना, खराब निघाली तर बघू.
अरे होय रे, किती हत्ती बघ, सशी तरी देव पाया वाटतात. सगळी बांधलेतली उसपान काढून घातलं. खै लावतलं पिशवी?
गाडी गाडी आहे माझ्याकडे, टू व्हीलर आहे, टू व्हीलर.
टू व्हीलर.
माणसं आमच्या काकू, आमच्या काकीसारखा हात आहे सेम.
ती उचला लागेल ना.
यावशी तुझ्या भरोसा ठेवून घेऊन जाते मी. माका गाडी खाऊक देऊ नको, ना येत आहे उद्या मी. उद्या सगळा बंदा खरंच.
घे आणि तुझे 500 रुपये घेऊन जा, खराब मिली तर. हा, मस्त झालं ना अजून हो.
थोडा थोडा घे घे. कशाला जाऊचा हो? आपलं उद्या माशी येते तुम्ही जाऊचा. आज येतो ना संध्याकाळी या असा. बस चल.
चला.
बांगडे घ्यायचे.
नाही, मागणं नको, मागणं नको, उद्या बघू उद्या, है ना.
हं? हे संध्याकाळी करायला ना तुम्ही काय पाळत नाही.
काय आज काय आहे?
आज काय संकष्टी आहे ना.
संकष्टी आहे ना.
जाऊ दे. संध्याकाळी बनवून खाल ना तुम्ही.
हां, बघू, करू काय ते. हां, आलं तर खाऊ, काय गुरुवारचं आहे.
हा ना, बरोबर. हा मग.
सो 500 रुपयाची प्रॉन्स घेतलेत, किंग प्रॉन्स मोठ्या साईजचे आहेत.
मावशी, संध्याकाळी येतले ना? संध्याकाळी असा ना येते संध्याकाळी.
आणि आता बाहेर बघतो आम्ही, बाहेर मला वाटतं आधी सुरुवातीला आलो तेव्हा आम्ही पाहिले होते बांगडे आहेत एकीकडे, तर ते बांगडे बघू तिच्याकडचे. आणि बाहेरच त्यांनी अशा टोपलीमध्ये होते आणि बघू आता कितीला त्या बांगडे देतात ते.
ते येते रे काटा येते. बांगडे कसली असते बघा, हे बघ. ताजे सौंदाळे बांगडे आहेत, फ्रेश बांगडे आहेत बघा. निघतो बर्फ ठेवलंय बघ. तिथे तुमका दहा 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 ती दिवशी नाही म्हणून गाय घालतात ते आमका. समजला? ती गाय घालतात त्या का त्यांचे सत आणि सत सात कपा पाहिजे. 1 2 3 4
100 सुटले.
असेल बघतो.
5 6 7 8 9 आणि 10.
बर्फ टाक थोडो.
आणखी घालू 100चे.
नाही की अगे घरात माणसा चार चार माणसा खातले.
नको नको, बस झालं.
गाय घालतात ती ते त्याच्यासाठी ऐकलं, त्यांचा कप्पा पाय म्हणून ती गाय घालतात.
इकडे ही सुकी मच्छी पण आहे, पण आता हे सुकी मच्छीवर काय घेणार नाही, कारण की 500 रुपयाचे प्रॉन्स आणि 100 रुपयाचे बांगडे घेतलेले आहेत. तर आता हे मच्छी घेऊन आम्ही निघालेलो घरी कुणकावळ्याला, कट्टा म्हणून, कट्ट्याच्या जवळच आहे कुणकावळे गाव. आणि हा व्हिडिओ मालवण मच्छी मार्केटचा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.